ह्यांनी जर 38व्या वर्षी निर्णय घेतला असता तर सरपंच तरी ह्यांच्यासोबत आला असता का? अरे, शरद पवार साहेबांनी 38व्या वर्षी ज्या वेळेला निर्णय घेतला त्यावेळेला त्या परिस्थिती त्या पद्धतीची होती आणि त्यावेळेच्या महाराष्ट्र टाइमला बातमी होती की हे सरकार जावं ही स्त्रीची इच्छा आणि स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबाची त्याला परवानगी होती आणि त्या परवानगीनं शरद पवार साहेबाच्या घरात कुणी राजकीय वारसा नसताना स्वतःच्या हिमतीवर 38व्या वर्षी मुख्यमंत्री असायला शरद पवार व्हावा लागतो. आज ती लोक पवार साहेबांच्यावर बोलतायत, काही सांगतायत त्यांच्या पक्षाचे, त्यांच्या मित्रमंडळाचे प्रदेशाध्यक्ष की आमच्याकडे आमदारांचा पाठिंबा आहे. महाराष्ट्राच्या जनतेला माहिती आहे आमदारांचा तुमच्याकडे पाठिंबा कसा आला, किती लोकांना ईडी लागली, कोणत्या भंडारा गोंदियाच्या बोपचे साहेब खासदाराचे सीजे हाऊसचे 2 मजले ईडीनं सील केले, कोणत्या खेड आणि मावळच्या आमदाराचा कोल्हे साहेब मर्डरच्या केसेस उचकून काढल्या, कोणत्या आमदाराच्या कारखान्याच्या विषय उचकून काढले, कोणत्या आमदाराच्या नातेवाईकाच्या नावाचे टेंडर होते ते उचकून काढले, हे महाराष्ट्राच्या जनतेला माहित आहे. पण आपण पवार साहेबाला आमदार सोडून हे दबावापोटी गेले, प्रेमापोटी कुणी गेलं नाही. जर तुम्ही सत्तेच्या बाहेर राहिलात तर तुमच्या माग 5 देखील आमदार आले नसते. तुम्ही सत्तेच्या बरोबर आहेत आणि ईडीच्या धाक आहे म्हणून आले. आज काय परिस्थिती आहे, ह्यांच्यावर बोललं की हे लायक्या काढतात, हे सांगतात की अमक्या अमक्याच्या नगरपंचायती नाहीत, ते टीका करतायत. त्या लोकांना मला उत्तर द्यायचं ना, आपण देखील उत्तर दिलं पाहिजे की तिकडच्या गटाचे जे आता प्रदेशाध्यक्ष आहेत कटकरे, त्यांची गेल्या महिन्यामध्ये ग्रामपंचायतची निवडणूक झाली. ग्रुप ग्रामपंचायत येरळ, तालुका रोहा, त्या ग्रुप ग्रामपंचायतमध्ये जिथं ह्या कटकरेंचं मतदार यादीत नाव आहे, वार्ड क्रमांक 3 मध्ये अनुक्रमांक 341 सुनील दत्तात्रय तटकरे, अनुक्रमांक 343 अनिकेत तटकरे आणि मतदार यादी अनुक्रमांक 344 आदिती सुनील तटकरे, आताच्या मंत्री आणि युवतीच्या प्रभारी अध्यक्षा. आता फक्त अनिकेत भाईला जर युवकचा अध्यक्ष केला असता तर सगळा कोरम पूर्ण झाला असता. पण त्यांच्या इथं ग्रामपंचायतची निवडणूक झाली, त्यांच्या वार्डात ह्यांचे उमेदवार दळवी चिंतामण रामकृष्ण ह्यांना मतं पडली 181 आणि ह्यांच्या विरोधातला जो उमेदवार आहे किर्जत राजाराम जयराम याला मतं पडली 417.
मग तुमच्या गटाच्या प्रदेशाध्यक्षाला तुम्ही कधी विचारणार आहेत की तुमच्या वार्डातलं सीट कसं पडलं? त्याच वार्डातले दुसरे उमेदवार सुतार पल्लवी यांना पडली, ह्यांचे उमेदवार 251 मतं आणि त्यांच्या विरोधात साळवी समृद्धी ह्यांना पडली 341 मतं. लवांडे सर, गेल्या महिन्याची निवडणूक आहे. अरे शरद पवार साहेबाला सोडलं तर तुमच्या ग्रामपंचायतीच्या वार्डातले तुमचे 2 सदस्य पडले, तुम्ही काय दुसऱ्याच्या माप काढताय? आज इथं जो कार्यकर्ता त्या ठिकाणी थांबलाय तो शरद पवार साहेबाच्या विचारानं थांबलाय. आज आता आपला नाराज व्हायचा काळ गेलेला आहे. आपल्याला आता संघटनेसाठी काम करायचंय. कुणी भविष्यात असं म्हणू नका की मला निरोप मिळाला नाही, मला बोलवणं आलं नाही, कारण आता नाराज व्हायचा काळ नाही, आता लढायचा काळ आहे. आणि लढताना ऐलाने जंग में किसी को बुलाया नहीं जाता, ऐलाने जंग में किसी को बुलाया नहीं जाता, जिसका खून खोलता है वो खुद ब खुद चला आता है. म्हणून आता आपल्याला लढाई करायची आहे आणि ही लढाई करताना मित्रांनो आपल्याला शरद पवार साहेबाचे विचार त्या ठिकाणी सामान्य माणसापर्यंत पोहोचवायचे आहेत. मला कोल्हे साहेबाच्या आणि सुप्रियाताईच्या जनाक्रोश मोर्चाच्या समारोपाच्या दिवशीचा एक किस्सा सांगायचा आहे पिंपरी चिंचवडचा. इम्रान आणि सागर तापकीर या ठिकाणी त्याला साक्षीदार आहेत. आम्ही पिंपरी चिंचवडच्या नाशिक फाट्यावर चहा घ्यायला सगळ्या युवकांच्या सोबत बसलोत आणि एक 83 वर्षाचे शहा नावाचे गृहस्थ हे तिथं आले आणि त्यांनी बाजूच्या लोकांना विचारलं की हे जे घड्याळाचे गमजे घातलेले पोरं आहेत हे थोरल्या पवारांचे आहेत का हे छोट्या पवारांचे आहेत? तर त्यांना सांगितलं थोरल्या पवारांचे आहेत. ते शहा काका आदबीन आमच्या जवळ आले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही सगळ्यात चांगला पोरांनो निर्णय घेतला की तुम्ही शरद पवार साहेबाच्या सोबत राहण्याचा निर्णय घेतला. आणि आज आमच्या ह्या पिंपरी चिंचवडमध्ये आमच्या मुलाला, आमच्या नातवाच्या हाताला जे काम आहे, आज जे 2 रुपये आम्ही कमवतोय, हे शहर जे पिंपरी चिंचवड वसलंय हे शरद पवार साहेबाच्या मुळे वसलंय.